जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील काकर्दे परिसरात दोन मोटार सायकलांची धाक होऊन भीषण अपघात झाला. यात तीन जण गंभीर जखमी झाले. विशेष म्हणजे अपघातातील तिघेही जखमी तब्बल अर्धा ते पाऊण तास विव्हळत अपघात घटनास्थळी होऊन होते. मात्र त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचविण्याकरिता रुग्णवाहिका देखील वेळेवर उपलब्ध होऊ शकली नाही. 108 रुग्णवाहिकेच्या सेवेला कॉल करूनही, धडगाव आणि बिलगाव या दोन ठिकाणची रुग्णवाहिका रेफरसाठी गेली असल्याने, अपघातातील जखमींना तब्बल अर्धा पाऊण तास रुग्णवाहिकेच्या मदतीची वाट पाहत रस्तावर होऊन रहावे लागले. तिघेही अपघातातील जखमींची गंभीरता पाहता, स्थानिकांनी दुचाकीवरून अपघाती रुग्णांना काकर्दे प्राथमिक आरोग्य केंद्रात चक्क थ्री इडियट या चित्रपटातील एकादृश्यप्रमाणे रुग्णाला मोटरसायकलवर बसवून रुग्णालयात घेऊन येण्याचा प्रकार दिसून आला. रुग्णालयात पोचल्यावर त्यांच्यावर तातडीन उपचार सुरू करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने रुग्णवाहिकाच उपलब्ध न झाल्याने, डॉक्टरांनी अखेर खाजगी वाहन भाड्याने करून त्यांना जिल्हा रुग्णालयात अधिक उपचारासाठी रेफर केले. त्यामुळे 108 रुग्णवाहिका सेवेचे होते 9 12 3 13 वाजल्याचे चित्र नंदुरबार सारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात दिसून आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.